नमस्कार, मी doctor Atul Sable, A B S news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपण आता आलो आहोत कळंब चांडोली जिल्हा परिषद गटामध्ये. या ठिकाणी राष्ट्रवादीचे उमेदवार पंचायत समितीचे आणि जिल्हा परिषदेचे दोन्हीही प्रचार करत आहेत. या ठिकाणी काही स्थानिक ग्रामस्थ आहेत. दादा, कसा आहे चांडोली गावचा परि- प्रतिसाद?
चांगला आहे प्रसिद्ध.
या ठिकाणी काही विकास
आम्ही आतापर्यंत आहे ना घड्याळा सोडून पुढे गेलोच नाही आणि जायची वेळ आणू नका. रस्ता झाला ना आम्ही तुमच्याकडेच आहेत आणि पहिल्यापासून आहे ना जोपर्यंत वळसे पाटील आहेत ना तेव्हापासून आम्ही तिकडेच आहे.
या बाबांचं म्हणणं आहे का या ठिकाणी अ, काही रस्ता झालेला आहे, काही अपूर्ण आहेत. या ठिकाणी या गावचेच ग्रामपंचायत सदस्य आहेत, त्यांच्याकडून आपण या ठिकाणची वस्तुस्थिती जाणून घेणार आहोत. कशी कशी आहे वस्तुस्थिती?
ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब निवृत्ती थोरात. अं, तसं रस्त्याला मंजूर झालेला आहे. नामदार व दिलीप वळसे पाटील यांच्याकडून निधीतून अं, पाच लाख रुपये मंजूर झालेला आहे, पण आचारसंहिता असल्यामुळे तो काय आता अं, अं, प्रलंबित राहिलेला आहे. तर अं, आचारसंहिता संपल्यानंतर तो रस्ता आम्ही चालू लवकरात लवकर पूर्ण होईल याची जबाबदारी घेऊ.
सदस्य सांगतायत की आचारसंहितेमुळे काम थांबलेले आहे. या ठिकाणचे स्थानिक देखील या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडून देखील आपण जाणून घेऊयात की या ठिकाणची अ, सगळ्या गावची राजकीय परिस्थिती नेमकी कशी आहे.
अ, निश्चित अ, एखाद्या भावनेच्या मुद्द्याच्या मागं न जाता विकासाच्या मुद्द्याच्या पाठीमागं जायची ग्रामस्थांची मनस्थिती आहे. आत्ता जो रस्त्याचा विषय झाला तर ज्यावेळेस गणपतीच्या वेळेस नामदार साहेब मळ्यामध्ये आले होते त्यावेळेस हा अ, अ, रस्त्याला जो रस्त्याचा विषय चालला आहे की इथं लौकीची हद्द आहे, लौकी आणि चांडोलीची हद्द जोडण्यासाठीचा ते रस्त्याची मागणी होती आणि साहेबांनी तात्काळ पाच लाख रुपये टाकले. रस्त्याचं काम देखील झाले चालू होणार आहे. प्रशासकीय मान्यता झालेली आहे, टेंडर झालेला आहे, ठेकेदार नेमलेला आहे, परंतु आचारसंहिता अचानक लागल्यामुळे अ, ते काम थांबलेलं आहे. खडीच्या गाड्या येऊन पडणार होत्या, परंतु काही अडचण नको, कोणी फोटो काढायला नको, काही अ, अनुचित प्रकार घडायला नको बा, प्रलोभन दाखवण्यासाठी आता तुम्ही टाकल्या का काय गाड्या म्हणून. तर जशी आपली अ, सात तारीख संपेल त्यानंतर हे काम तात्काळ या ठिकाणी चालू होईल आणि ग्रामस्थांचा देखील चांगला अ, प्रतिसाद आहे. खरं पाहिलं तर अ, तालुक्याच्या दृष्टीने विचार केला तर सगळे पक्ष एकत्र आलेले आहे वळसे पाटलांना खिंडीत गाठण्यासाठी, परंतु अ, दाही पंचायत समिती जागामध्ये आणि पाचही जिल्हा परिषद जागांमध्ये घड्याळाच्या उमेदवार विरुद्ध अ, एक अ, अनैतिक अ, अशी युती पाहायला मिळते. तर ही अ, युती हाणून पाडायचा प्रयत्न सगळे या ठिकाणी मतदार करतील आणि वळसे पाटलांचे उमेदवार जास्तीत जास्त मतांनी निवडून येतील अशी मला खात्री आहे.
वळसे पाटलांना घेरण्याचा प्रकार अ, या आमदार अ, विधानसभा मतदारसंघामध्ये होत आहेत. या ठिकाणी अ, स्थानिक अ, देखील आहेत, त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आपण की चांडोली गावासाठी वळसे पाटील किंवा तुलसी भोर यांच्या माध्यमातून काही विकास कामं झालीत का?
आज अ, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्तानं चांडोली बुद्रुक गावामध्ये आपले उमेदवार तुळशीताई भोर आणि सीमाताई खिलारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आम्ही सर्व ग्रामस्थ आज घरोघर जाऊन प्रचार करणार आहोत आणि उमेदवार प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचा या ठिकाणी आमचा प्रयत्न राहील. नामदार दिलीपराव वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून चांडोली बुद्रुक गावामध्ये अनेक विकासाची कामे झाली. प्रत्येक वाड्या वस्त्यावरचे रस्ते हे डांबरीकरण झालेले आहेत, गावातले रस्ते कॉन्क्रिटीकरण झालेले आहेत, स्मशानभूमीचं चांगलं सुंदर काम आहे, अंगणवाड्या देखील झालेल्या आहे. त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्रसुद्धा साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळालेले आहे. अशी सर्वच कामं रस्त्यावर स्ट्रीट लाईटचे पोल असतील किंवा संपूर्ण विकास गावचा झालेला आहे. परंतु विकासाची प्रक्रिया ही निरंतर चालूच असते. आज रस्ता केला तर तो पाच वर्षांनी उखडणार असतो, त्या ठिकाणी डागडुजी करावी लागते. पाणी पुरवठ्याची योजना असेल त्या ठिकाणी काही अ, दुरुस्त्या कराव्या लागतात. आणि ही जी कामं राहिलेली आहेत ती तुळशीताई आणि सीमाताई खिल्लारी यांच्या माध्यमातून आम्ही नक्कीच पूर्ण करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. आताच या ठिकाणी आमचे माजी ग्रामपंचायत सदस्य नायरेमाळ्यातील शिवाजी आप्पा थोरात यांनी सांगितलं की एक छोटासा रस्ता त्यांचा राहिलेला आहे. अ, आपण पाहतो चांडोली बुद्रुक गावापासून तर नायरेमाळ्यापर्यंत पूर्ण रस्ता हा डांबरीकरण आहे, परंतु लौकीला जोडणारी जी शिव आहे त्या ठिकाणी तीनशे मीटरचा रस्ता राहिला आहे, तो सुद्धा साहेबांनी त्या ठिकाणी निधी टाकलेला आहे आणि आचारसंहितेमुळे ते काम राहिलेलं आहे. ते काम निवडणूक झाल्यानंतर नक्कीच त्या ठिकाणी पूर्ण होईल. आणि जी जी विकास कामं चांडवलीत प्रलंबित आहेत ती आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न तुळशीताई आणि सीमाताई यांच्या माध्यमातून करणार आहोत. चांडोली गावामध्ये अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद या दोन्ही उमेदवारांना आहे, कारण चांडोली गाव हे नामदार दिलीपराव वळसे पाटलांच्या विचारावर चालणारं गाव आहे. आणि म्हणून दोन हजार सतरा साली देखील निवडणूक झाली त्यावेळेस तुळशीताई या प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी निवडून आल्या होत्या. आता जरी आमच्या चांडोली गावातील समोरचा उमेदवार असला तरी आम्ही भावनिकतेचं राज भावनिकता न करता आमच्या गावातील सगळेच ग्रामस्थ महिला भगिनी असतील ही विकासावरती घड्याळाला मतदान करणार आहे. आमच्या चांडोली गावचा भरघोस असा पाठिंबा या दोन्ही उमेदवारांना आहे. धन्यवाद.
चांदोली गावातून जरी उमेदवार असला तरी भरघोस असा पाठिंबा त्यांना मिळेल असं ते सांगतात. या ठिकाणी अ, सीमाताई खिल्लारी देखील आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की ताई, कसा प्रतिसाद तुम्हाला या गावातून मिळत आहे?
खूप छान सकाळी आल्यापासून. पण मी माझा परिचय करून देते. मी सौ सीमा रमेश खिल्लारी, पंचायत समिती चांडोली गणामधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने मला ही उमेदवारी दिलेली आहे. या निमित्ताने आज येथे आम्ही प्रचाराला आलो आहोत चांडोली बुद्रुकमध्ये. तर आम्हाला आल्यापासून खूप छान प्रतिसाद इथे जनतेचा भेटत आहे. प्रत्येक घरोघरी जात आहे. एकच समस्या इथे भेटली, पण ती पण इथल्या सर्व ग्रामस्थांनी सांगितलेली आहे. ती पण ते निवडणूक झाल्याच्या नंतर पूर्ण होईल.
या या ठिकाणी आपल्यासोबत जिल्हा परिषदचे उमेदवार तुलसी भोर देखील आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की ताई, क- या गावातून तुम्हाला कसा प्रतिसाद भेटला?
खरं तर खूप छान प्रसिद्धी अ, साथ भेटलेली आहे. अ, आम्ही आल्या आल्या आमचं इतकं छान स्वागत झालेलं आहे या नाऱ्यामळ्यामध्ये आणि आम्हाला खूप प्रेम मिळतंय, विश्वासही मिळतोय. आम्ही घर घर टू घर जातोय, खूप आदरही मिळतोय आणि त्यांनी आम्हाला विश्वास दिलेला आहे की आम्ही घड्याळाच्या चिन्हाच्याच पाठीशी आहोत.
या ठिकाणी तुलसीताई भोर देखील सांगतायत की त्यांना अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळत आहे. स्थानिक देखील सांगतायत की विकासाची कामं ही तुलसी भोर आणि दिलीप वळसे पाटील यांच्या माध्यमातूनच झाली आहेत. जी राहिलेली कामं आहेत ते देखील अ, तुलसी भोर आणि ते स- सदस्य आहेत, ग्राम प- स- पंचायत सदस्य, ग्रामस्थ हे पूर्ण करून घेतील. Doctor Atul Sable, A B S news, Chandoli, Ambegaon.